नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे nemanemi. एक अतिशय विचित्र आणि कॉमेडी आपण म्हणू शकतो अशी एक विचित्रच काहीतरी वेगळ्याच प्रसंगावर बेतलेली ही कथा आहे. ऐकूयात आपली आजची कथा nemanemi. गावाला दोन ओढे होते, एक धाकला आणि एक थोरला. त्यातला थोरला ओढा फार घातकी होता. त्याला अचानक पूर यायचा आणि एखादी धुणं धुत असलेली बाई धारेला लागायची. बघता बघता घोट्याचं पाणी गुडघ्याला लागायचं. पाणी गुडघ्याला लागलं असे म्हणे तोवर मांड्या बुडायच्या. गडबडीनं पाऊल उचलावं तवर पाणी गळ्याला लागायचं आणि पाणी एकदा गळ्याला येऊन भिडलं म्हणजे वाळूवर पाय ठरायचं नाही. पायाखालची वाळू निसटायची आणि बाई आडवी व्हायची. हीच गत आंघोळीला गेलेल्या पोरांची व्हायची. ओढा ओलांडताना सुद्धा बेसावध राहून भागायचं नाही. कसला आवाज न करता गुपचूप आधी पाण्याची सोंड यायची आणि सोंड आली सोंड आली असं म्हणत तोवर ओढा दुथडी भरून वाहू लागायचा. अशा वेळी तिघं चौघ जण असले तर एकमेकांच्या हातांच्या आधारानं कसंबसं निभावून वर यायचे आणि जर एकटा असला तर मधल्यामधच हाप व्हायचा. मग माणूस असो, जनावर असो वा एखादी चालती बैलगाडी असो, ती अशी पुरात सापडली म्हणजे थेट गंगेला जाऊन मिळायची. दर साल असा काही ना काही घोटाळा व्हायचा. सालोसाल हे चालत आलेलं होतं. त्याचा एक परिपाठच पडून गेला होता. पण बाळा परटासारखी गत कुणाची झाली नव्हती. बायको धुणं घेऊन ओढ्याला गेली होती आणि बाळा घर राखत बसला होता. काही ध्यानी नाही मनी नाही आणि एकाएकीच पूर आल्याची बातमी येऊन धडकली. ओढ्याला पूर आलाय म्हटल्यावर बाळाचे हातपायच गठाळले. त्याला बसलं तरी बसता येईना आणि उठलं तरी उठता येईना अशी तरा झाली. तोवर लोक सांगत आले, बाबा तुझी बायको गेली. हा हा म्हणता बातमी ह्या कानाची त्या कानाला गेली. गावात सगळा दंगा उसळला. परटीन गेली परटीन गेली असं जो तो एकमेकाला सांगू लागला आणि परटाच्या घराभोवती माणसांचा गराडा पडला. या गोंधळातच दिवस खाली गेला. चार शहाणी माणसं सांगू लागली, असं आता घर धरून कसं भागेल, काहीतरी पुढच्या उद्योगाला लागायला पाहिजे. लागायला पाहिजे हे खरं, पण कुणी लागायचं? चार घरची धुणी बडवून दोन वेळची भाकरी खाणारा परीट, त्याला कुणाचं पाठबळ असणार?
चार लोक धावून येतील आणि पुढं होऊन सगळे निस्तरतील असं म्हणाला तो काही गावचा पाटील नव्हता, इनामदारही नव्हता. दुःख करत बसायला त्याला फुरसत कुठली? आपणच हातपाय हलवले तर चार लोकांची मदत व्हायची असा मनाला ताळा घालून तो ओरडायचा थांबला. आतल्या दुःख गिळून तो जमलेल्या चार लोकांना म्हणाला, बाबांनो, आता गप बसून भागायचं नाही. आम्हाला कोड्यात टाकून ती निघून गेली. अरे पर कुठे गेली हे तर बघाय पाहिजे की. शंका काढून एक जण बोलला, आता कुठे म्हणून हिला बघायचं का? अजून वाड्याचं पाणी वसरलं नाही. बाळानं विचारलं, अरे मग काय नाच सोडून घरात गप बसता येतंय व्हय? किती केलं तर बायको आहे ती, तिचा माग काढत जायला न ग. आणि भल्या सकाळी चार लोक बरोबर घेऊन बाळा बाहेर पडला. ओढ्याच्या दोन्ही बाजूंना नजर देत माणसं पुढं निघाली. सकाळ गेली, दुपार झाली, दुपार टळली आणि तिन्ही सांज झाली. माणसं नुसती चालत होती. परटिणीचा काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. बरं, अमुक एका ठिकाणी असेल असंही काही सांगता येत नव्हतं. माणसानं नेलं तर त्याचा धूम तरी काढता येतो, पाण्यानं नेल्यावर काय कळायचं? नुसतं बघत जाणं भाग होतं. अखेर कडूसं पडलं तशी माणसं कंटाळली. रात्र झाली आणि चालणंच खुंटलं. नुसतं चालण्यात काय हशील होतं? जवळच्या एका गावात जाऊन मुक्काम केला. एक रात्र काढली आणि पुन्हा सकाळी उठून माणसं पुढं निघाली. ओढ्याच्या कडेकडेनं चालायचं, वाट तरी लवकर ओसरती. पुन्हा सकाळ गेली, दुपार झाली, सगळ्यांची तोंड वाळून गेली. परटानं तर आशाच सोडली. एवढी मेहनत घेऊन फुकट जाणार असं वाटू लागलं. एवढ्यात एके ठिकाणी कालवा ऐकू आला आणि सगळ्यांचीच तिकडं नजर गेली. ओढ्याच्या कडेलाच एक उसाचा फड दिसत होता आणि बांधाला जत्रा भरल्यागत माणसं गोळा झाली होती. तिकडं बोट करून एकजण म्हणाला, बाळा, समोर तिकडं गर्दी दिसली का? काय भानगड असेल? बाळा बघत राहिला आणि दुसरा एकजण बोलला, दुसरी कसली भानगड, आपलीच भानगड दिसती. बाळाच्या तोंडाला पाणी सुटलं. तो पुढं होऊन म्हणाला, हा आता उचला पाय. सगळेच भराभर त्या उसाच्या फडाकडे निघाले. समोर पोलीस फौजदार बघून त्यांची खात्रीच झाली. जवळ जाऊन बघतात तर तीच भानगड. जीव भांड्यात पडल्यागत झाला. वाहून गेलेली परटीण उसाच्या एका चिऱ्यात जाऊन बसली होती आणि ही कोण बाई, कुठली, काय याचीच चौकशी सुरू होती. तालुक्याहून फौजदार आले होते, पोलीस आले होते. गावच्या पाटलानंही तिथंच ठाण मांडलं होतं. गावही सारं येऊन बघत जात होतं. गर्दी हटत नव्हती आणि अजून काही कशाचा ठाव ठिकाणा लागत नव्हता.
ही माणसं गेली आणि मग खाणाखुणा पटल्या. तिथनं पुढं मग रीतसर पंचनाम्याला सुरुवात झाली. पंचनामाच तो तो काय लवकर आटपणार होय? ती रात्र गेली आणि दुसरा दिवस उजाडला. फौजदार एक सोडून हजार प्रश्न विचारत होता. तुमचीच बायको हे कशावरनं? हितनं त्यानं विचारायला सुरुवात केली. आणि मग ओढ्यावरच का गेली? विहिरी नव्हत्या? पूर आला तरी ओढ्यातच का राहिली? पाणी बघून बाहेर का पडली नाही? काय सांगायचं, तोंडाला फेस आला. बाळा घाबरला आणि फौजदार दटावणी देऊन विचारू लागला, घरात काय भांडण बिंडण झालं होतं का काय? हे सांगण्यात दुसरा दिवस मोडला. अखेर कसा तरी एकदा पंचनामा झाला. बाळाला सुटल्यासारखं झालं, पण अजून सुटका झाली नव्हती. उत्तर तपासणीसाठी म्हणून प्रेत पुन्हा तालुक्याच्या गावाला गेलं. तिथं मग सरकारी इस्पितळात एक दिवस मोडला. असं होत होत सगळ्या चक्रातनं पार पडल्यावर पोलिसांनी प्रेत ताब्यात दिलं. ते घेऊन बाळा परीट मग आपल्या गावाला आला. तिथनं मग पुढच्या जोडणीला सुरुवात झाली. झालं. चार लोक गोळा झाले. जवळच्या गावाला महार जाऊन सांगून आला. नात्यातली चार माणसं आली. यातच दिवस सगळा बुडून गेला. रात्र झाली. ओढ्याच्या कडेला लाकडं रचली. अग्नी द्यायची सगळी तयारी झाली आणि प्रेत तिरडीवरनं काढून सरणावर ठेवलं आणि आता अग्नी देणार इतक्यात कुणीतरी ओरडलं, सोंड आली, सोंड आली, सोंड आली. सोंड आली असं म्हणेतोवर पाणी सरणाला येऊन लागलं. पायात पाणी आल्यावर अग्नी तरी कसा देणार? धाड धाड आवाज येऊ लागला. सगळेच येडबडले. एकाएकी पूर आला. आला म्हणजे पाणी नुसतं नाचतच आलं आणि अग्नी द्यायचा सोडून लोक पळत सुटले. लांब जाऊन बघत उभे राहिले. काय बोलावं कळेना झालं. बाळा परटाचं तरी नशीब कसलं असेल? एवढ्या महाप्रयासानं प्रेत त्याच्या ताब्यात मिळालं होतं आणि अग्नी द्यायला म्हणून ते सरणावर ठेवलं, ते असतानाच पूर यावा. लोक खुळे होऊन बघत राहिले. सरणासाठी म्हणून रचलेली लाकडं बघता बघता तरंगू लागली आणि लाकडांवर बसूनच परटीण पुन्हा वाहत गेली. जाताना डोळ्यांना दिसत होती. चालली, निघाली, गेली असं लोक नुसतं तोंडानं म्हणत होते आणि बोटानं दाखवत होते. पण पुढे जाऊन तिला कोण घेऊन येणार? पूर आलेल्या ओढ्यात कोण उडी टाकणार? सगळेच काठाला बघत उभे राहिले आणि डोळ्यात देखत पाण्यानं बाईला ओढून नेलं. असं काय माणसाला जमेल?
अग्नी द्यायला गेलेले लोक हात हलवीत माघारी आले. आंघोळी करून गप घरात तरी कसं बसता येतंय? गप कसं बसणार? एकदा अग्नी दिला असता आणि मग काहीतरी झालं असतं तर गोष्ट निराळी होती. पण अग्नी न देताच असं झालं म्हणजे मग ते मार्गी लागलं असं कसं म्हणता येईल ना? धर्मानं सांगितलेल्या गोष्टी करणं भाग होतं. त्याशिवाय मुक्ती कुठली आणि बाळा परटाच्या जीवाला शांती तरी कुठली? काय करावं, कसं करावं असं म्हणत बाळा घरी आला. खेळ खंडोबा झाला होता. आता पुन्हा सगळं निस्तरणं भाग होतं. गेले चार पाच दिवस त्याच्या डोळ्यांना झोप नव्हती, पोटात अन्न नव्हतं. वद्याडून वद्याडून अंगात कणकण आल्यागत झाली होती. आता गप अंथरूण घालून तरी कसं पडायचं? गाव तरी काय म्हणेल? जाऊ दे, गेली असं म्हणून गप बसावं तर लोक तोंडात शेण घालतील. नाद सोडून गप घरात तरी कसं बसणार? हातपाय हलवणं भाग होतं. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी चार लोक बरोबर घेऊन बाळा घराबाहेर पडला. ज्या उसाच्या फडात ती जाऊन बसली होती तिथंपर्यंत तरी जाऊन यायचं असं ठरवून तो निघाला. नशिबानं असली तर बरं झालं म्हणायचं, नसली तर नाद सोडून तिथूनच माघारी फिरायचं. जाऊन बघितलं नाही असं होऊ नये, कोणी नावं ठेवू नयेत म्हणून निघालेली ती माणसं कुठं न थांबता सवरता झपाट्यानं वाट कमी करत निघाली आणि तिन्ही सांजेपर्यंत त्यांनी जाऊन तो मळा गाठला. मळ्याचा मालक एकटाच बांधाला बसलेला दिसला. बाकी लोक बी कोण दिसत नव्हते. पोलीस नव्हते, फौजदार नव्हता, दुसरं कोणी नव्हतं. बाळाला वाटलं आपला हेलपाटा फुकट जाणार. असं बोलतच माणसं पुढं निघाली. ती जशी जवळ आली तशी त्यांना ओळखून मालक उठून उभा राहिला. रामराम करून म्हणाला, या कावासं निघालता? निघालतो येरवाळी सकाळीच. असं सांगून बाळानं दबकत विचारलं, बर बांधालाच बसलाय? हा, बसलोय झालं वाट बघत. म्हाताऱ्याचं बोलणं कळेना झालं. वाट बघत बसलोय म्हणजे कुणाची? मनात शंका नको म्हणून बाळानं पुन्हा विचारलं, कुणाची वाट बघत बसलाय? दुसऱ्या कुणाची, मालकाची वाट बघायला लागलोय. काही खुलासा होईना म्हणून जरा वेळ तोंडाकडे बघितल्यागत करून बाळानं विचारलं, म्हणजे या मळ्याचा मालक तुम्ही नव वय? अहो मला घेऊन काय करता? बाई येऊन बसली या, तिचा मालक याला न ग. सगळेच येडबडले आणि तोंडाकडं बघत राहिले. तसं मग म्हाताऱ्यानं विचारलं, काय कळना वय? पाहुणं, तुमचं बोलणं काय कळना झालंय. आव त्यात कळायचं आणि काय, तुमचीच वाट बघत बसलोय की. जरा कळल्यागत दिसलं आणि मग म्हातारा बोलला, परवा घालवली नाही तवर आणि माहेराला आल्यागत पळून आली. हे असं कसं झालं म्हणायचं हो? हाय नव? हाय की, पहिल्या जागेला जाऊन बसली. असं कसं झालं पाहुणं? कपाळाला हात लावून बाळा बोलला, नशीब बाबा आमचं, दुसरं काय. आणि असं म्हणून कुणी बस न म्हणताच तो खाली बसला. तो बसला तसे बाकीचे लोकही खाली टेकले. म्हाताऱ्यानं पुन्हा विचारलं, अरे पर हे झालं कसं? झालं बाबा असं. असं म्हणून बाळानं घडलेली सारी हकीकत सांगून टाकली. आणि मग मालक सांगू लागला, सकाळपासनं मला खूळ लागलंय, आमचीच आणि येळ बरी म्हणून दिवसा नद्र पडलं. रात्रीच दिसलं असतं तर काय करायचं? काय गत झाली असती आमची. त्यानं असं विचारलं आणि बाळा परटाबरोबर आलेल्या माणसांपैकीच एक जण म्हणाला, अहो तुम्ही आणि घट म्हणायचं, आमच्यासारखा आणि एखादा कच्चा दिलाचा असता तर बघितल्याबरोबरच त्याची नाडी बंद पडून मेला असता, कशाला राहिला असता. आणि तोंडाला लावलेली चिलीम बाजूला करून पाहुणा म्हणाला, अहो तीच गत झाली होती, काय वास मारायला लागले म्हणून पुढे जाऊन बघायला गेलो तर ही बाई पाय माझं लाटलाट कापायला लागलं बाबानू, उभा राहून बघायचं होईना झालं. ऐकण्यात गुंगून गेलेल्या परटानं विचारलं, आणि मग हो? आणि मग काय बाबा, नाडी बंद पडल्यागत झाली की कसा बसा खूप येऊ आलो, दना दना जाळ केला आणि चरा चरा आधी अंग शिकून घेतलं, मग जरा हुशारी आली. असं म्हणून तो तोंडाकडं बघत राहिला. आणि एक जण म्हणाला, तर हो काल परवा पंचनामा होऊन नेलेला प्रेत पुन्हा रानात दिसलं बघणाऱ्याची गाळणच उडायची की. गाळण पाचावर धारण बसली बाबा, काय सुचना झालं, दुपार पतूर निजून राहिलो निजून. आणि म्हणलं साबागती कोणतं तिकडं जाईल आणि कायच्या बाई होऊन बसल. अहो गाव सारं येऊन बघून गेले, अजून त्यांच्या नजर पुढं गेले काय ते. आणि जर कुणाला पुन्हा दिष्टी पडली तर काय तारा होऊन बसल हो. असं सांगून म्हातारा म्हणाला, म्हणून बाबांनू इथं बांधाला राखत बसलोय, काय करायचं? बाळानं विचारलं, गावात काय वर्दी बिर्दी दिलेली नाही व्हय? वर्दी तरी कशी देणार हो? असं विचारून म्हातारा तोंडाकडं टक लावून बघत राहिला आणि मग आपणच सांगू लागला, आणि कुठलं दुसरं एखादं असतं तर जाऊन कळीवलं असतं, पुन्हा तेच म्हणल्यावर कसं सांगायचो? काय सांगतोय म्हणून मला सगळे खुळ्यात काढणार नाहीत व्हय?
वय की, लोकांनी तरी कसं खरं मानावं, विश्वास बसाय न ग. आ कसं बोलला असं म्हणून म्हातारा पुन्हा बोलू लागला. अहो सांगणाऱ्यांना तरी कसं सांगायचं आणि लोकांनी तरी कसा विश्वास ठेवायचा? ती काय नांदाय गेलेली बाय हाय वय, पुन्हा पळून आली म्हणून सांगाय जाऊ? अव मड काय असं पळून खेळतय काय हो? वय की वय की आणि काय असं हेटाळणीनं म्हणून तो रागानं बोलला. नदीत परडी सोडला ग तुम्ही तिकडं मड सोडून मोकळा झाला हे खरं. अरे पर बाबानू, आमचा जीव इकडे टांगणीला लागला की. अहो काय झालं असेल याचा जरा विचार करा की. बाळाच म्हणाला, अहो आम्ही तरी काय असं व्हावं म्हणून केलं हाय वय? म्हातारा हसून बोलला, वय बाबानू, तुम्ही तरी काय करशीला, तिचीच वैशी असेल तशी. वैशीच म्हणायची की, दुसरं काय. असंच तास घटका बोलणं झालं आणि बाळा एकाएकी चिंतातूर झाला. त्याला पेच पडला. आता हिथनं तिला घेऊन गावाकडं जायचं तरी कसं? एक नव्हे, दोन नव्हे, पाच दिवसांचं प्रेत ते. तान्हं पोर असतं तर त्याला काखेत मारून जाता आलं असतं. आता या बाईला न्यायची कशी? असा पेच पडला आणि त्याला वाटलं, ही बाया इथं नसती तर आणि बरं झालं असतं. जाऊन नदीला मिळाली असं म्हणून गप घरात जाऊन बसता तरी आलं असतं. आता तिला घेऊन जायचं म्हणजे घोर लागून राहिला. दुसरं तिसरं त्याला काही सुचेना झालं. बसल्या बसल्या त्याने एक लांब लचक सुस्कारा सोडून विचारलं, बाई येऊन इथं मळ्यात बसली आहे हे खरं, पर आता तिला न्यायची काय व्यवस्था? एक जण म्हणाला, एक गाडी करायची आणि घेऊन जायचं की. म्हाताऱ्यानं विचारलं, गाडी करून घेऊन जातासा? वय, एक गाडी करायची, खालवर जरा लिंबाचा पाला पसरायचा आणि घेऊन जायचं. म्हातारा टक लावून जरा वेळ तोंडाकडं बघत राहिला आणि मग दोन्ही हात हलवून म्हणाला, तुम्ही असं गाडीत घेऊन जाशीला खरं, पर माझा जीव इकडं टांगणीला लागेल की. ते का का म्हणजे कळत नाही, गाडीत घालून गेला म्हणजे जग जाहीर होईल की, आणि उद्या पोलीस येऊन बसल माझ्या दारात. अहो ते का दारात येत्यात का, सुडतील काय? असं विचारून तो सांगू लागला, किती केलं तरी ते माझ्या रानातलं मड आहे, त्याची वर्दी दिल्याशिवाय आणि पंचनामा झाल्याशिवाय मी ही वस्तू तुमच्या ताब्यात देऊ कशी? हे ऐकून बाळा परटानं म्हटलं, देऊ कशी म्हणाला मी काय कोण परका आहे काय? अहो किती काय केलं तरी तिचा दादलाच आहे की. आ बाबा, तू तिचा दादला असलास तरी ह्या येळेला मी मालक आहे.
बाळा तोंडाकडं बघतच राहिला. बाकीचे लोकही धरून आणल्यागत गप बसूनच राहिले. आणि मग थोडा विचार करून म्हाताराच म्हणाला, मी काय तिला ठेवून घेत नाही, तुम्ही तिला घेऊन जावा, पण गाडीत घेऊन असं जगाला दावत जाऊ नका म्हणजे झालं. तुम्ही चांगली गाडी मिरवत घेऊन जाशीला आणि सरकार माझी मिरवणूक काढल, माहिती आहे? नाही तर असं करा. कसं? मी जाऊन चावडीत कळवून येतो, मग पाटील तालुक्याला वर्दी देईल, मग उद्या परवा पोलीस येत्याल, बसता वर घोळ घालत. आधीच मेटाकुटीला आलेला परीट म्हाताऱ्याचे पाय शिवून म्हणाला, असल्या लचांड काय आता माझ्या मागं लावू नका, मेहरबानी करा. तेच म्हणतो बाबा मी बी. असं म्हणून म्हातारा सांगू लागला, तुझ्या मागं बी लचांड नको आणि माझ्या मागं बी काय झंझट नको. अजून कुणाला काय कळलं नाही तर गुमान घेऊन जावा की कसं? वर्दी देण्यात तर मला सुख आहे वय बाबानू. असं विचारून तोच सांगू लागला, आता जाऊन वर्दी देऊन यावी तर पाक सारा गाव पळून येते बघाय. उभ्या पिकात लोक येऊन उभा राहत्यात. ही दोन रोजांची जत्रा झाली म्हणजे मग पोलिसांचं तळ येऊन पडतोय. ते आलं म्हणजे एकाच्या कोंबड्या आणून फौजदाराला खायला घालाय पाहिजे. सांज सकाळ आखडी दुधाचा त्यासनी चहा करून द्यायला पाहिजे. कापी म्हटली तर कापी हजर करायला पाहिजे. एक बाई आणून पुढं नाची म्हटलं तर ते बी करायला पाहिजे. का हा तर आपल्या रानात मढ घावलंय म्हणून म्हणजे मग आम्हाला झडती द्यायला न ग. बाळा परीट काकुळती आलागत करून म्हणाला, हे काय न ग बाबा, तुम्हाला त्रास न ग आणि आम्हाला भोग न ग. आम्ही कुठं फोडत नाही, तुम्ही कुठं बोलू नका. ते सगळं खरं, पर नेणार कसं? तोच कठीण प्रश्न होता. हीच अवघड बाब होती. शेवटी म्हाताराच म्हणाला, असं करा, एक डोल देतो, त्याला भोवतीभर एक धोतार कुंडाळा आणि घेऊन जावा. सगळ्यांना हे पटलं असं दिसलं आणि म्हाताऱ्यानं विचारलं, पर जाणार कोणच्या वाटीनं? सरळ गाडी वाटानं जायचं की? ते काय सरळ सडकानं जावा की. सडक कोणची म्हणता हो पाहुणं? अरे खुळ्यांनू, कोणची म्हणून आणि काय विचारता? असं म्हणून म्हातारा बोलला, गाडी वाटानं गेल्यावर एक सोडून चार गावं तुम्हाला लागणार. चार गावांच्या विशीतनं असला माल घेऊन जाता येईल वय तुम्हाला? अरे काय झालंय बाबा म्हणून कुणी अडवून विचारलं तर काय सांगणार? एक जण युक्ती लढवून म्हणाला, हा सांगायचं बैलाचं शिंग लागलंय म्हणून. सांगायला तुमचं काय जातंय, पर उद्या कोतळा माझा बाहेर पडल. मग कसं जायचं म्हणता? म्हातारा म्हणाला, गप आला तसं वाड्यानीच माघारी जावा.
अधिक वाडाचार न लावता ओढ्यानं जायचं ठरलं. सगळं नक्की झालं आणि मग म्हाताऱ्यानं तीन तीनदा बजावलं, माझ्या मळ्यात होतं म्हणून कुणाजवळ फोडायचं नाही. वड्याला गावलं आणि <laughs> आणि आम्ही घेऊन आलो असं सांगायचं. चांगला अंधार पडला आणि डोल घेऊन लोक रानातनं बाहेर पडले. नीट ओढा धरून चालू लागले. रात्रीची वेळ, धड पायाखालची वाट दिसत नव्हती आणि खांद्यावरचं ओझं एक सहन होत नव्हतं. आळीपाळीनं माणसं खांदा देत चालली होती. बरं, सावकाश चालून सोय नव्हती. रातोरात गावात जाऊन दिवस उगवायला अग्नी देऊन मोकळं व्हायचं होतं. खांद्यावर जोखीमच तशी होती. परटाबरोबर गेलेल्या लोकांना पावलागणिक आपली आई आठवू लागली. जशी वाट ओसरेना झाली आणि पाऊल उचलेना झालं तशी त्यांना आपली चुकी कळून येऊ लागली. पण आत्ता त्यांची सुटका नव्हती. मान अडकली होती, हात सापडले होते, मध्येच टाकून जाताही येत नव्हतं. ते पुरे तावडीत सापडले होते. शिवाय कोण बघेल की काय ही आणि जीवाला दुगदुगी लागून राहिली होती. त्यांचा जीव माटमूट माटमूट करत होता. अशीच मध्यान्ह रात्र टळली. निम्मी अर्धी वाट चालून झाली आणि एकाएकी सायकलीची इनर फुगावी तसा पायाखालचा ओढा पंपानं हवा भरावी तसा फुगला आणि पाणी पायांत आलं. पायाखालची मळलेली वाट पाण्याच्या कडेकडेनं जात होती. ती पार सगळी पाण्यात बुडून गेली आणि पाणी आलं पाणी आलं असं म्हणेच तोवर धाड धाड ओढा वाजतच आला. आता डोल घेऊन तरी कसं पळणार? डोल तिथंच टाकून माणसं आडबाजूला पळत सुटली. आधीच घाम फुटला होता, त्यात पुन्हा झेंडू फुटला. आपला जीव वाचतोय का नाही ह्याची त्यांना काळजी पडली. कसे बसे ते पाण्यातनं वर गेले आणि लांब जाऊन खुळ्यागत बघत राहिले. जोरकस पूर आला होता. नाचत गिरक्या घेत पाणी येत होतं आणि परटाच्या तोंडचं पाणी पार पडालं होतं. एवढी घेतलेली मेहनत आणि सारी यातायात फुक्कट गेली होती. रडकुंडी आल्यागत चेहरा करून तो त्या ओढ्याकडं बघत राहिला आणि त्याला असं बघून एक जण म्हणाला, बाबा बाळा, आता हितनच हात जोड, हो तर साष्टांग नमस्कार घाल. बाई आता ताप न ग म्हणाव. एकदा सोडून तिसरी खेप झाली पळून जायची, भोग म्हणायचा का कार? बाळा ही हात पसरून म्हणाला, आयला काय सोंग लावलंय बघा की हो. आता कितींदा जाऊन घेऊन येऊ हिला. असं जाऊन घेऊन यावं तर असा ह्यो पूर येतोय आणि अशी निघून जाते. अगा चेष्टा तरी किती करायची माणसाची. असं म्हणून बाळानं कोपऱ्यापासनं हात जोडले आणि ओढ्याकडे बघून तो म्हणाला, बाई आता सुखानं जा.
तुझ्या मागणं यायची आता काय माझ्यात हिंमत नाही. तुझ्या नशिबातच अग्नी नाही, त्याला मी तर काय करू? तुझ्या जागी आता मला जाळा म्हणायची पाळी आली. अरे रामा भगवाना, काय त्याच्या आईला येळ ही. आणि परीट गप आपल्या घरातच बसला. मनातनं तो विषयच काढून टाकला. आपल्या मनालाच म्हणत राहिला, बायको शहाणी, घेऊन आल्यावर अग्नी देणं भाग होतंय. तिनं सरणाचा सुद्धा खर्च येऊ नाही दिला. ती कशाला बिचारी खर्चात पाडल? आपल्या गरिबाची परिस्थिती तिला काय माहीत नाही वय. ह्याचाच विचार करून मला ताप न ग म्हणून बिचारी अर्ध्या वाटेतनं मागं गेली. ती शहाणी आणि आम्हाला हे कळलं नाही म्हणून आम्ही खुळ. दोन दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी पहाटेची गोष्ट. बाळा अजून झोपला होता. तोवर कुणीतरी उठवत आलं. दारात येऊन हळी देत राहिलं. परीट जागा झाला. उठून दार उघडून बघतोय तर काय ओळख देख लागेना. मग त्यानं विचारलं, कोण बाबा, कुठलं? बाळा परीट तुम्हीच का? बाळा परीट मीच, तुम्ही कोण? आम्ही महारायजी. का आलाय? कुठनं आलाय? कुठनं वय? असं म्हणून एकानं कुठनं का हे सगळं सांगितलं. आणि मग तो म्हणाला, काल पतूर त्यांनी तुमची वाट बघितली आणि मग काल रातचं काढून आम्हाला लावून दिले. आमचा रोजगार बी तुमच्याकडनंच घ्यायला सांगितलाय. मग डोल आणून आत ठेवू का बाहेर असू द्याजी? बाळाला आता काही बोलताही येईना झालं आणि सांगताही येईना झालं. काय बोलणार आणि काय सांगणार? ही होती आपली आजची कथा nemanemi. आता ही गोष्ट ऐकून हसावं की रडावं अशी पंचायत तुमचीही झाली असेल, माझीही झाली होती. मी आशा करते की ही nemanemi तुम्हाला चांगलीच आवडली असेल. वाचन आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सगळे व्हिडिओज पाहत जा, मेंबरशिप घ्या आणि असंच तुमचं प्रेम कायम राहू द्यात. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.